श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुढीपाडवा हा सण लवकरच येणार आहे आणि गुढीपाडवा येण्या अगोदरच आपल्याला काही वस्तू या घरातून बाहेर काढायच्या आहेत. चुकूनही आपल्याला या वस्तू घरामध्ये ठेवायच्या नाहीत. गुढीपाडव्याच्या दिवशीच नवीन मराठी वर्षाची सुरुवात होत असते, त्यामुळे आपल्याला या नवीन वर्षामध्ये या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये ठेवू नयेत, कारण यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता येऊ शकते, नकारात्मकतेमध्ये वाढ होऊ शकते. या ज्या वस्तू आहेत तर त्या मोठ्या प्रमाणावरती नकारात्मकता निर्माण करत असतात आणि जेव्हा घरामध्ये नकारात्मकता वाढते तेव्हा घरामध्ये सततचे वादविवाद, मतभेद, कलह या गोष्टी व्हायला सुरुवात होते. सततचे जे आजारपण आहे तर यामध्ये सुद्धा वाढ होत असते. तसेच माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा नाराज होऊन निघून जाते आणि आपल्या घरामध्ये पैशासंबंधी ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी सुद्धा निर्माण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला जर आपले दुर्भाग्य, दारिद्र्य दूर करायचे असेल तर या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू चुकूनही घरामध्ये ठेवायच्या नाहीत. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच ते सात वस्तू सांगणार आहे. तुमच्या घरातही जर या वस्तू असतील तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या अगोदरच या वस्तू घराबाहेर काढायच्या आहेत. या वस्तू कोणत्या आहेत हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण जेव्हा सकाळी उठतो तर तेव्हा आपण सर्वप्रथम घरातून झाडू मारत असतो, परंतु तुमच्याकडे जर तुटलेला झाडू असेल तर असा झाडू आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही. जर तुटलेला झाडू घरामध्ये असेल तर माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होत असते. झाडू, केरसुनी याला आपण माता लक्ष्मीचे रूप मानत असतो. दिवाळीमध्ये सुद्धा आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेला केरसुनीची पूजा करत असतो, परंतु हीच केरसुनी जर तुटलेली असेल तर मात्र माता लक्ष्मी जी आहे तर ते आपल्या घरामध्ये राहत नाही, तर ते आपल्यावरती नाराज होऊन निघून जाते आणि आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. म्हणूनच जर तुमच्याकडे अशी तुटलेली केरसुनी असेल तर ती आपल्याला गुढीपाडव्याच्या अगोदरच बाहेर काढायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपण रोज नित्यनेमाने देवपूजा करत असतो, परंतु देवपूजेमध्ये जर तुटलेले फुटलेले दिवे असतील किंवा काही देवांची भांडी आहेत की जी चीर पडलेली आहे किंवा एखाद्या भांड्याला छिद्र पडलेलं आहे तर अशी भांडी असतील तर ही सुद्धा आपल्याला घराबाहेर काढायची आहे. तुटलेले फुटलेले जे दिवे आहेत किंवा दिव्यातून तेल गळत आहे असे दिवे जेव्हा आपण प्रज्वलित करतो तेव्हा जी नकारात्मकता आहे तर त्यामध्ये वाढ होत असते आणि आपल्याला त्याचे दोष जे आहेत तर ते लागत असतात. त्याबरोबरच तुम्ही जे देवपूजेमध्ये कापड वापरता, देवाखाली जे कापड अंतरता ते कापड जर जास्त तेलकट झालेलं असेल किंवा ते कापड जर कुठे फाटलेलं असेल, एखादं छिद्र त्या कपड्याला पडलेलं असेल, ते कापड खराब झालं असेल तरीसुद्धा तुम्हाला नवीन कापड जे आहे तर ते आणून वापरायचं आहे आणि जे जुनं जे खराब झालेलं कापड आहे तर हे मात्र आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि देवपूजेमध्ये जे वापरलेलं कापड आहे तर ते इतरत्र न फेकता एखाद्या झाडाखाली आपल्याला ते पुरायचं आहे, म्हणजे त्याचं विघटन जे आहे तर ते त्या झाडाखाली मातीमध्ये होईल आणि याचा दोषसुद्धा आपल्याला लागणार नाही. जर आपण हे कापड कुठेही फेकले तर ते कोणाच्या ना कोणाच्या पायाखाली येईल आणि याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्यालाच भोगावे लागतील. तर जेव्हा देवपूजेतील खराब झालेल्या वस्तूंचे आपण विसर्जन करत असतो तेव्हा ते काळजीपूर्वक करायचे आहे. त्याप्रमाणेच इतर काही वस्तू ज्या देवपूजेमध्ये आहेत परंतु त्या तुटलेल्या आहेत, खंडित झालेल्या आहेत, तर अशा वस्तूसुद्धा तुम्हाला घराबाहेर काढायच्या आहेत. यानंतर आहे ते म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघरामध्ये जर एखादं तुटलेलं पोळपाट असेल, लाटणं असेल किंवा एखादा फुटलेला तवा असेल, पातेलं असेल, एखादा कप आहे की ज्याचा जो दांडा आहे तर तो मोडलेला आहे परंतु तुम्ही तो स्वयंपाकघरामध्ये वापरत आहात तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. तर हे सुद्धा जर तुमच्याकडे असेल तर अशा वस्तू म्हणजे अशी जी भांडी आहेत, तुटकी फुटकी भांडी, तर ही सुद्धा स्वयंपाकघरामध्ये ठेवू नये. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दरिद्रता येत असते. अशी भांडी असतील तर गुढीपाडव्याच्या अगोदरच आपल्याला ती घराबाहेर काढायची आहेत. गुढीपाडव्याच्या अगोदरच अमावस्या असते. जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी अशा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू घराबाहेर काढल्या तर आपल्या घरातील जी अवदस आहे, दरिद्री आहे तर ती कायमची बाहेर जाते. कारण अमावस्या ही एक अशी तिथी आहे की या दिवशी जर आपण घराची स्वच्छता केली, घरातील नकारात्मक गोष्टी जर बाहेर फेकून दिल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर होत असते. त्यामुळे तुम्ही गुढीपाडव्याच्या आधी अमावस्येला सुद्धा हे जे काम आहे तर ते करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुमच्याकडे जर बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, म्हणजे टी व्ही असेल तो बंद पडलेला आहे तर असं घरामध्ये ठेवू नये. त्याप्रमाणेच घड्याळ आहे जे तुम्ही बरेच दिवस घरामध्ये ठेवलेलं आहे जे चालू नाही, तर असे बंद पडलेले घड्याळ जे आहे तर ते सुद्धा घरामध्ये नसावे. कारण बंद पडलेले घड्याळ जे आहे तर ते आपली जी प्रगती आहे तर ती प्रगती थांबवण्याचे काम करत असते. म्हणून कधीही घरामध्ये बंद पडलेले घड्याळ नसावे किंवा इतर काही इलेक्ट्रॉनिक वस्तू घरामध्ये आहेत परंतु त्या बंद पडलेल्या आहेत. अगदी तुमच्या प्रिय व्यक्तींनी तुम्हाला काही वस्तू भेट दिलेल्या आहेत आणि त्या आता तुम्ही वापरत नसाल आणि फक्त भेट दिली आहे म्हणून त्या तशाच बंद अवस्थेमध्ये आहेत, कारण तुम्ही त्या फेकून देऊ शकत नाही तुमच्या जवळच्या व्यक्तीने दिल्यामुळे. परंतु हे सुद्धा चुकीचे आहे, कारण अशा वस्तूसुद्धा आपले जे ग्रह आहेत, शनिदोष असेल किंवा राहू केतू दोष जे आहेत तर हे जे दोष आहेत तर ते निर्माण करण्याचं काम अशा वस्तू करत असतात. त्यामुळे अशा वस्तू जरी तुमच्याकडे असतील तरी तुम्हाला त्या वेळीच घराबाहेर काढायच्या आहेत. बघा, आपण गुढीपाडव्याच्या वेळेला नवीन कपड्यांची खरेदी करत असतो, त्याप्रमाणेच नवीन काही वस्तूसुद्धा खरेदी करत असतो. परंतु जर तुमच्या घरामध्ये तुमची जुनी फाटलेली कपडे असतील तर अशी कपडेसुद्धा जी आहे तर यामध्ये नकारात्मकता मोठ्या प्रमाणामध्ये असते. फाटलेली कपडे आपण स्वतःही कधी घालू नयेत, त्याप्रमाणेच फाटलेली जी कपडे आहेत तर ती वेळेवरती आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहेत. बऱ्याच वेळेला आपण काय करत असतो तर फाटलेली कपडे जी आहेत तर ती घरामध्ये तशीच एका बाजूला कपाटामध्ये ठेवून देत असतो किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून देत असतो किंवा स्टोअर रूममध्ये ठेवत असतो आणि त्याकडे परत पाहतही नाही. परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे तर यामध्ये वाढ होत असते. म्हणून फाटलेली कपडे आपल्याला वेळीच त्याची विल्हेवाट लावायची आहे, घरामध्ये तशीच ठेवायची नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे फुटलेल्या काचेच्या वस्तू. फुटलेली एखादी फोटो फ्रेम असेल किंवा फुटलेला आरसा असेल तर असं जर तुमच्या घरामध्ये असेल, बघा फुटलेली जी काच आहे तर ती अशुभ मानली जाते आणि फुटलेली काच कधीही घरामध्ये ठेवू नये. त्यामुळे तुमच्या काही गोष्टी जर आवडीच्या असतील आणि त्या फुटलेल्या असतील आणि फक्त आवडीच्या आहेत म्हणून तुम्ही त्या ठेवल्या असतील तर हे सुद्धा करू नका. फुटलेल्या काचेच्या वस्तू, फुटलेल्या फ्रेम ज्या आहेत तर त्या फ्रेमची तुम्ही काच बदलू शकता किंवा तुम्ही त्या फ्रेम टाकून सुद्धा देऊ शकता. परंतु चुकूनही फुटलेला काचेचा आरसा असेल किंवा काचेच्या वस्तू घरामध्ये ठेवू नयेत.